नमस्कार, shital marathi foodमध्ये आज दाखवणार आहे टोमॅटोचे पापड. आणि बघू शकताय तुम्ही की किती सुंदर झालेले आहेत पापड. खूप छान रंग आलेला आहे पापडांना. हे पापड दिसायला जेवढे सुंदर दिसताय अगदी तेवढेच त्याची टेस्ट छान लागते आणि बनवण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे, अगदी कोणीही बनवू शकेल. तळल्यानंतर हा पापड दुप्पट फुलतो. तळून खा किंवा असा कच्चाच पापड शेंगदाण्याबरोबर खा, मस्त लागतो. आणि बघा किती कुरकुरीत पापड झालेला आहे. तर चला बघूया हे टोमॅटोचे पापड कसे बनवायचे. तर आदल्या दिवशी रात्री रवा भिजत घालायचा आहे. तर एक किलो रवा घेतलेला आहे, कच्चाच रवा आहे हा. आणि जाड रवा घ्या किंवा बारीक रवा घ्या. तर आता हा रवा एका भांड्यामध्ये मोठ्या घालून घेतलाय आणि याच्यात पाणी घालायचे आणि रवा भिजवून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जर पापड बनवणार असाल तर आदल्या दिवशी रात्री रवा भिजवून घ्यायचा. तर आता याच्यात पाणी घातलंय आणि एकदा मिक्स करून घेणार आहे, म्हणजे खाली रवा कोरडा राहतो तसाच, म्हणून एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे थोडंसं घट्ट वाटतंय, जाड रवा घेतलेला आहे मी, जास्त पाणी शोषून घेतो रवा, म्हणून याच्यात अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आणि याच्यावर झाकण ठेवून रात्रभर हा रवा भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा रवा छान भिजलेला आहे आणि अगदी छान फुलून आलेला आहे. तर एक किलो रव्यासाठी दोन किलो टोमॅटो घेतले. टोमॅटो अगदी पिकलेले घ्यायचे, लाल लाल टोमॅटो घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घेतले टोमॅटो. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोच्या फोडी करून त्याचा रस काढायचा आहे. तर टोमॅटो अगदी मोठ्या मोठ्या फोडी चिरल्या तरीही चालतील, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी त्याची बारीक वाटून रस काढायचा आहे. तर टोमॅटो चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि आता हे मिक्सरला फिरवून त्याचा रस काढायचा आणि पिठाच्या गाळणीने रस गाळून घ्यायचा आहे. आणि बघा सगळ्या टोमॅटोचा रस गाळून घेतलेला आहे. बघा गाळणीवर टोमॅटोच्या बिया, साल अडक अडकते आणि टोमॅटोचा रस काढून घेतलेला आहे. तर आता हा टोमॅटोचा रस मोजून घ्यायचा एका भांड्याने. एक भांडं भरलेलं आहे. आता हे जेवढं भांडं आहे त्या भांड्याने पाच भांडे पाणी गरम करायला ठेवायचे. झाकण ठेवून पाणी गरम होऊ द्यायचं. तोपर्यंत बघूया काय घेतले. मोठे दोन चमचे पापडखार घेतलाय, अर्धी वाटी तीळ, चवीनुसार मीठ, एक छोटी वाटी जिरं आणि एक छोटी वाटी ओवा घेतलाय आणि तिखट लागणार आहे अर्धी वाटी. तर आता पाणी गरम झालेलं आहे. पाच भांडे पाणी ठेवलं होतं, त्यातलं एक भांडं पाणी काढून घ्यायचंय. म्हणजे जर नंतर रवा शिजवून घेतल्यानंतर जर घट्ट झालं मिश्रण पापडाचं तर त्यात घालता येतं, म्हणून एक्स्ट्राचं पाणी ठेवलं होतं. तर आता हे चार भांडे पाणी चांगलं गरम झालं की मग त्याच्यात टोमॅटोचा रस घालायचा. आता त्याच्यात मसाले घालूया. तीळ घातलेले आहेत. आता घालूया लाल तिखट. तिखट थोडंसं जास्त घालायचं म्हणजे पापड छान लागतात. आता ओवा आणि जिरं घालायचं. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने मोठे दोन चमचे पापडखार घातलेला आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता एकदा हे मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून चांगलं पाणी हे उकळून द्यायचंय. आता बघा हे पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. उकळतंय हे पाणी. तर आता जो रवा भिजवला होता ते रव्याचं मिश्रण याच्यात ओतायचं आहे. एका हाताने मिश्रण ओतायचं आणि दुसऱ्या हाताने पळीने ढवळत राहायचं आहे सारखं. याच्यात गाठी होणार नाही शक्यतो, कारण की रव्याचं मिश्रण पातळ बनवून घेतले ओतण्यासाठी, म्हणून गाठी होणार नाहीत.
तर आता रव्याचं मिश्रण यात ओतून घेतलं, मिक्स करून घ्यायचं. गाठी शक्यतो होत नाहीत, एखाद दोन गाठी झाल्या तर मग फोडून घ्यायच्या. बघा अशा प्रकारे एक दोन गाठी असतील तर त्या फोडून घ्यायच्या. आणि आता झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनिटं स्लो गॅसच्या फ्लेमवरती हे पीठ शिजवून घ्यायचंय. आणि बघा दहा मिनिट झालेली आहेत, पीठ मस्त शिजलेलं आहे. अजून एक पाच मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. आणि बघा बारा ते पंधरा मिनिटानंतर पीठ छान शिजलेलं आहे. हे पीठ गार होऊ द्यायचं, लगेच पापड बनवायचे नाहीत, कारण की मी प्लास्टिकवरती बनवणार आहे. कपड्यावरती जर बनवणार असाल तर गरम पिठाचे बनवू शकता. मी हे पीठ एका छोट्या पातेल्यामध्ये थोडंसं काढून घेतलं आणि गार करून घेतलंय. गार म्हणजे अगदी खूप गार करायचं नाही, थोडंसं कोमट असायला हवं. आणि प्लास्टिकच्या शीटवरती पळीने पापड बनवून घ्यायचा. अगदी खूप पातळ पापड बनवायचा नाही तर काढतेवेळी पापड तुटतात. पळीने पीठ ओतून घ्यायचं आणि अगदी थोडंसं त्याला वरून फिरवून घ्यायचं गोलाकार देत. तर बघा अशा प्रकारे पापड बनवून घ्यायचे. प्लास्टिक असल्यामुळं गरम गरम पीठ याच्यावर टाकायचं नाही, गार करायचं म्हणजे थोडंसं कोमट करायचं आणि मग पापड घालायचे. कपड्यावरती जर बनवणार असाल तुम्ही तर मग गरम पिठाचे घालू शकता. तर अशा प्रकारे याचे पळीने पापड बनवून घ्यायचे. आणि बघा जसं जसं गार होते हे पीठ पापड बनवल्यानंतर तसं रंग खूप छान येतोय. सगळे पापड बनवून झालेले आहेत आणि दिवसभर हे पापड उन्हामध्ये छान सुकू द्यायचे. आणि बघा आता हे पापड छान सुकलेले आहेत. प्लास्टिकवर बनवल्यामुळं अगदी सहज निघतात हे. कपड्यावरती बनवलं तर कपडा फोल्ड करून पाणी टाकायचं त्याच्या मागच्या बाजूने कपड्याच्या आणि मग पापड काढून घ्यायचे. याआधी कुरडईची रेसिपी दाखवलेली आहे मी, त्याच्यामध्ये दाखवले कपड्यावरचे कुरडई कशा काढायच्या त्या. तर प्लास्टिकवर बनवल्यामुळं अगदी सहज हे पापड निघत आहेत. पापड काढून झाल्यानंतर खालच्या बाजूने उलट करायचा पापड आणि मग वाळायला ठेवायचा आहे. तर आता हे पापड मस्त एक ते दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे अगदी कडकडीत.
आणि बघू शकता उन्हामध्ये वाळल्यानंतर किती सुंदर दिसत आहे पापड. खूप मस्त रंग आलेला आहे या पापडांना. खूप छान चव होते या पापडांची. अगदी नेहमी आपण ज्वारीचे तांदळाचे पापड बनवतो, पण या पद्धतीने एकदा टोमॅटोचे पापड बनवून बघा, खूप छान होतात. तर हे पापड एक ते दोन दिवस मस्त उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. छान रंग आलाय पापडांना आणि छान पातळ झालेले आहेत पापड. तर आता तळून बघूया एखाद पापड. तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये पापड सोडलेला आहे. टोमॅटोचा पापड आहे, थोडासा टोमॅटो आंबट असतं त्याच्यामुळं तिखट मीठ जर व्यवस्थित घातलं ना तर पापड खूप छान होतो चवीला. बघा अगदी दुप्पट पापड फुललेला आहे आणि खूप मस्त झालेला आहे पापड. खूप खुसखुशीत होतो हा पापड. तर तुम्ही पण अशा पद्धतीने हे टोमॅटोचे पापड एकदा नक्की करून बघा. अशाच छान छान वाळवणाच्या रेसिपीज पाहण्यासाठी shital marathi foodला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.